सो हाय गाईज, कसे आहात तुम्ही? सो मजेत ना? सो <clears throat> आजचा व्लॉग बनवण्याचं कारण म्हणजे ॲक्च्युली खूप दिवस झाले इशूने मला सांगितलं होतं की पप्पा मला आयफोन हवा आहे, आयफोन हवा आहे. आज 2 महिने झाले ती माझ्या मागे लागली की पप्पा मला आयफोन पाहिजे, मला आयफोन घ्यायचा आहे. सो मी तिला बोललो थोडा वेळ वेट अँड वॉच, बोललो थोडा दिवस थांब जरा, मी तुला नंतरला घेतो. सो ती सारखी मागे मागे लागली होती, परंतु काही योग काही जमत नव्हता. परंतु मग मी आता ॲक्च्युली तिच्यासाठी आयफोन ऑनलाईन बुक केलेला आहे, मागवलेला आहे आणि तो आलेला आहे. सो आज तिला देण्याचाच विचार आहे. सो आता संध्याकाळी बघू, तिला तो देणार आहोत आणि मग तिला दिल्यावरती तिची काय रिॲक्शन असणार आहे, तिला काय वाटणार आहे ते मी तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये दाखवेलच. कारण खूप दिवस झाले ती माझ्या मागे लागलेली आहे आणि तिची इच्छा होती की पप्पा मला आयफोन हवा आहे म्हणून. सो मी आणि ॲक्च्युली तो तिला मी जो गिफ्ट देणार होतो तो तिला बड्डेलाच देणार होतो. तिचा बड्डे डिसेंबरमध्ये. सो बोललो तिला मी डिसेंबरलाच तो गिफ्ट करणार होतो, परंतु डिसेंबरला अजून 2 महिने आहेत तिच्या बड्डेला आणि दिवाळी पण आता जवळच आलेली आहे. आणि बोललो भाऊबीज म्हणून एक चल, तर बोललो म्हणून तिला काहीतरी गिफ्ट वगैरे, कारण तिला मी काय घेतलं नाही यावेळेस दिवाळीला. सो बोललो आपण मग तिच्या बड्डेचं गिफ्ट तिला ॲडव्हान्स म्हणून मी तिला आज देणार आहे आणि ते प्रबुद्धाच्या हातूनच तिला देणार होतो आम्ही. म्हणजे आमच्या तिघांकडनं ते गिफ्ट असणार ॲक्च्युली जर बघायला गेलं तर, माझ्याकडनं, प्रबुद्धाकडनं आणि तिची मम्मीकडनं. सो आमच्या तिघांकडनं तिला ते गिफ्ट असणार आहे आणि ते गिफ्ट तिला कशा पद्धतीमध्ये, म्हणजे तिला आवडतं आहे का, तिचे रिॲक्शन का असतील, यासाठी मी खूप बघतो मी की तिला काय वाटतंय. बघूया तिचे काय चेहऱ्यावरचे हावभाव काय असेल, तर मी तुम्हाला पुढे दाखवेलच मित्रांनो. सो बघूया आता संध्याकाळची वाट बघतोय, ती आली का मग तिची मम्मीच तिच्या म्हणजे मम्मीच तिला देणार आहे तिच्या हातून. बघूया काय असतील रिॲक्शन ते मी तुम्हाला पुढे दाखवेलच मित्रांनो. चलो, सो या ठिकाणी मग दिवाळी आलेली आहे 2 दिवसावरती आणि उषाने काहीतरी गिफ्ट आणलेलं आहे.
अरे मग तेव्हाच घ्यायचं ना भाऊबीजला, भाऊबीजसाठी आणलं तर.
तुला आवडलं तर नंतर ओपन म्हणजे हे कर, ओपन कर, यूज नंतर कर.
सो प्रभूने गिफ्ट दिलेला आहे, ईशूला भाऊबीज गिफ्ट दिलेला आहे.
काय घ्यायचं काय वापरायचं
तो आता आपण बघतोय काय कशा पद्धतीमध्ये ते गिफ्ट असणार आहे. आणि उषाने बघ तिला गिफ्ट आणलं पण मला आणलेलं नाही आहे,
खूप ऍडव्हान्स मध्ये दिलंय, खूप ऍडव्हान्स मध्ये.
खूप जास्त आहेत.
ॲडव्हान्समध्ये दिलेला आहे.
भाऊबीज किती तारीखला आहे?
खूप टाइम आहे अजून, दिवाळीच्या नंतर आहे.
पुढच्या आठवड्यात आहे.
नाही, तारीख तारीख.
ते ओपन करते, बघूया.
पुढच्या बुधवारी, बुधवारी का गुरुवारी आहे.
ए गेस कर का प्रभू काय असणार, तुला काय वाटतं?
1 रुपयाची नोट.
हा, असं नाही.
1 रुपयाची नोट.
तर मम्मीने आणलं तर तिला तर बोलू नाही शकत, गेस कर.
ती मेकअपचं सामान वगैरे असणार, तिच्या मॅडमने दिलेलं असणार. हां, दुसरं काय असणार त्याच्यामध्ये?
ती दिलेला असं नाही देणार पॅक करून, तेवढी तुमच्यासारखी नाही ती.
मग कोण?
मम्मी.
तिला दिले कोणीतरी ना, मग तिला दिले कोणीतरी. माझ्या मी तर ते सांगतो मेकअपचंच असणार त्याच्यामध्ये किट, I think. हा I said ना, मग हे तेच असणार आहे.
Amazon वरून नाही मागवलं, कोणाचं फोन आहे?
हॅलो.
iPhone iPhone टा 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 टा.
हा, आली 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 आली. आता बघ.
अरे परत बॉक्स यार, काय
हो हो.
<laughs> इसमें भी बॉक्स
एवढं?
आता
निकला.
हा, आले आले आले.
आयफोन वाला शोधतो. आयफोन अभी लग रहा है.
हा, मी करते नंतर फोन.
बाजूला तर घे बॉक्स तर घे बाजूला.
अभी आयफोन लग रहा है.
एक मिनिट, तू एक मिनिट खोलून बघ. तुला काय वाटतं, काय असू शकतो, काय गेस करू शकतो तू?
काहीच नाही.
काहीच नाही,
ते
सध्या तरी याय नाही.
काहीच नाही. प्रभूने गिफ्ट दिले म्हणजे काय ते चांगलंच असणार. मेकअप,
काय देईल तो वॉच.
वॉच.
वॉच,
ते हे देईल.
हे हे गिफ्ट प्रबुद्धकडनं आहे खास तुला.
अरे पण उघड थांब.
अरे फाडता नाहीत करी.
मिठाई, सोनपापडी तर नाही ना?
सोन पापडी.
सोनपापडी, सोनपापडी ना,
परफ्यूम असेल, परफ्यूम.
काय?
परफ्यूम.
परफ्यूम ते येतात ना चार सेट.
परफ्यूम अमेरिकन, अमेरिकन.
ते.
सो बघू, या ठिकाणी गिफ्ट आणलेलं आहे, ती ओपन करते. दिवाळीचं काय सोनपापडी, नाहीतर मग ती आंबवडी. प्रभूने काय गेस करत नाही बरोबर ते, तिला पण काय सांग. माझ्या मते ते हे असणार परफ्यूमचे, ते काय
आयफोनच वाटतं. आयफोनचा बॉक्स.
हे हा काय बोलतोय बघा.
असतात ते
आयफोनचा बॉक्स.
बॉक्स. हा बोलता आयफोनचा बॉक्स असेल.
हा, त्याच्यात ओढा तो रिंगटोन वाला मोबाईल.
तो पाच वाला मोबाईल.
कुठला?
तो
पाचवाला.
समुद्री वाला.
चाहिए चाहिए.
चैया चैया
तो वाला.
हा, बार्बी बार्बी.
चैया चैया. हे मला पण ते परफ्यूम असेल तर एक बॉटल.
मुलींचा असला तर मुलींचा लागणार.
चालेल चालेल चालेल, काय हरकत नाही, काय हरकत नाही.
मुलींचा लागणार.
बाबा यार, अजून एक आहे.
अरे अजून एक इसमें बॉक्स निकला येतो.
तुम्ही एवढी ऍक्टिंग नका करू, तुम्हाला माहित असेल तिने काय आणलं ते.
चुवा. आता तिने सांगावं, प्रभूने सांगावं, प्रभू घरामध्ये होता.
नाही, कोणालाच नाही.
घे मम्मी शपथ, पप्पांना नाही माहित.
तिला विचार ना.
घ्या शपथ घे एकमेकांची.
तुला माहिती मी शपथ घेत नाहीये बरोबर.
तिला बोलली मी.
तू ओपन कर ना पहिला, ओपन तर कर.
अरे हे तर आणा काहीतरी मला कापायला.
तुझ्या
चाकू चाकू चाकू.
Amazon.
हे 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 खोल, हा स्टिकर खोल. हा
अरे थांबा ना, नाही ते निघणार, हे नाही निघणार.
थांब थांब.
सोयने चॉपर आणलेला आहे, चाकू आणलेला आहे.
चॉपर, हेलिकॉप्टर आहे का तो?
<laughs> सॉरी, चाकू आणलेला आहे.
चॉपर आपला.
गेलो. इसमें भी गिफ्ट. ये क्या है प्रभु?
यार, काय असेल एवढं ओपन?
इसमें भी गिफ्ट. मालूम गिरा है क्या? ती म्हण आहे ना एक, निकला चुहा क्या है, खोदा पहाड निकला चुहा, तसं आहे. सो काय गिफ्ट आहे काय माहित नाही. प्रभूच्या चेहऱ्यावर खूप आनंद आहे.
तुम्हाला तर सगळं माहिती आहे, तुम्ही असं दाखवता की मला नाही माहिती.
हो.
अरे हे प्रभू, तू सांग मला, मम्मी आली तर आपण सांग मला.
अजून एक बॉक्स.
खरं
काय
खरं घेतलं?
काय
हा, कधी?
काय काय
ए थांब, तू नाही ओपन करायचं.
कधी? अरे कधी घेतला?
मी
अरे मला माहिती पण नाही.
काय?
मी खरं घेतलं.
मला तर माहित नाही बाबा,
आता तर घ्या शपथ की नाही तुम्हाला करतोय.
मला खरंच माहिती नाहीये, मला नाही माहिती.
काय बोलले तो?
अरे पण तू माहित पडलं, तू पण दुसरं काहीतरी हे असणार, जसे हे निघालं ना
क्या बोला?
आता बॉक्स वरून एवढं काय बघा, इकडे बघा काय लोगो आहे बघा.
बॉक्सर. अरे लोगो कसा पण असू शकतो, त्याचं हे पण असेल, काय बोलतो आपण, हेअरफोन.
आयफोन आहे, सेकंड हँड आहे.
ती हेडफोन आयपॉडचे एवढूसे आहे.
ही भी एक नंबर कॉम्प्लेक्सिटी.
अरे, असं धगधग धगधग होतंय. नक्की काय आहे बघू.
मी काय बोललो?
मोबाईल खरं?
दीदी, बाय, मी तुझा मोबाईल घेऊन जातो.
ए, थांब जरा. खरं घेतलं?
बघा, इथे आता यांची सुरुवात झालेली आहे. हिने काहीतरी आणलेलं आहे गिफ्ट, माहीत पडलं त्यामध्ये पण दुसरं काय आहे बघूया.
ए, असा का बॉक्स आहे? हे की हो गया?
ओपन कसं करायचं आहे बघूया.
इथून इथून ये बघ, इथून.
थांब, नक्की मोबाईलच आहे का आपण बघूया आता.
माझं आहे. प्लीज.
हा,
प्लीज.
बघूया नक्की.
अरे खोल भाई, आजच खोलायचं आहे.
थांब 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 थांब, एक मिनटं. हा, इथून हे कर.
हा, माहिती मला.
तिथे त्याने दिले तिकडे.
पप्पा तुझा पप्पा तर असेच गेले असतील मला असं वाटतंय.
कुठे?
आयफोन गेला ना होते गेले असतील, पण पण दीदीला पण घ्यायला गेले असतील.
नाही नाही, खाली पण आहे बघ सेम. हे बघ,
तुम्ही खरं सांगा की खरं. ए, माझ्या मोबाईल मध्ये व्हिडिओ काढ.
एका माझी चालू आहे ना व्हिडिओ.
नाही नाही, त्याच्यात पण काढ. अरे, इथून कर डायरेक्ट ओपन. थांब.
माहिती पडलं त्यात पण दुसरा अजून छोटा मोबाईल आहे. आता तिला विश्वास नाही म्हणून ती स्वतःच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढते.
दीदीचा ड्रीम कम ट्रू. आता दीदी उडेल, आता दीदी आवाज उडेल.
हा, गपरे जरा तू इकडे. काय टेन्शन आहे तुला काय माहित.
हा हा, तिला एकदम टेन्शन आले तिला, नक्की काय आहे ते बघूया.
कॉंग्रॅच्युलेशन्स.
ती ओपन करते. सो एकदम हस्तीमध्ये बघूया.
एकटा.
आई शपथ, अर्थ तर
ए अरे,
आईला खरंच आयफोन आहे रे.
ओ यार, तुम्ही असं ऍक्टिंग नका करू प्लीज.
सुपर यार. आईच्या गा कटकट. ई बाबा, आयफोन 15 ते पण. बापरे बाप, काय झालं काय?
रडली.
ए, पप्पांनी पप्पांनी पप्पा घ्या तुला जवळ. या. घे, तुझी इच्छा होती ना, बघ तुझ्या पप्पांनी आणलं तुला. घे, ओपन कर. घ्या तिला जवळ. ए ये पप्पांजवळ. इशू, इशू, बघ तुझ्या पप्पांनी तुझी इच्छा पूर्ण केली.
सो तिला गिफ्ट हवं होतं, खूप दिवस झाले ती बोलते मला आयफोन हवा होता, आयफोन हवा होता. तर तिच्यासाठी सर्व काय
ओ.
तिला आयफोन घेतलाय आणि सर्व रडलेत घरामध्ये, प्रबुद्ध पण रडलाय, ती पण, ही पण,
घे घे घे, ओपन. इकडे बघ पण कसं वाटलं तुला? घे, ओपन कर, ओपन कर, चल घे.
ती तर खूपच रडले ॲक्च्युली. असू दे, काय हरकत नाही. तिची इच्छा होती, खूप दिवस झाले माझ्या मागे लागली होती, पण तिला बोललेलो मी, शब्द दिलेला मी तुझ्यासाठी काही करेल, फक्त बास, ओनली फक्त तुझ्या आणि तुझ्यासाठी.
हाय बघ, तुझा हा तुझा इच्छा होती ना, पप्पांनी घेतलं.
तिने ओपन केलेलं आहे.
खुश आहेस का तू? मग पप्पांना ओपन कर.
सो मित्रांनो, सांगायला खूप आनंद होतोय तिला खूप म्हणजे आनंद, आणि या आनंद आम्ही जे रडलो हे म्हणजे आनंदाचे अश्रू आहे.
खुश का तू? खुश?
तिची इच्छा पूर्ण केली. तिची खूप इच्छा होती की पप्पा नेहमी बोलायचे मला आयफोन पाहिजे, आयफोन. बरेच दिवस झाले, पण मी बोललो घेईल घेईल, पण वेट अँड वॉच. पण आज तो दिवस आला. थोडं जरा मी इकडनं तिकडनं, माझ्याकडे नव्हते, पण इथून तिथून अरेंज केले आणि बोललो चल तिला घेऊया बोललो.
भाऊबीजचा गिफ्ट भेटला फायनली. भाऊबीजचा गिफ्ट.
आणि सो आज मी तिला दिले आणि ती आज रडले. तिला थोडं जरा मन हलकं झालं.
स्विमिंग पूल भरून
भाऊक झाली ती, भाऊक
तिच्यामुळे आमचाही
घ्यायचं.
झाली, भावूक झाली.
ती.
घे, ओपन कर.
अरे, ओपन तर कर आज.
ही व्हिडिओ बंद करा, मग मी ओपन करेन.
नाही नाही, ओपन करताना घे ना.
बंद कर. आता इकडे जवळून घे ही वाली व्हिडिओ. अरे, व्हिडिओ घे मोबाईल.
ए प्रभू, ते घे.
कलर पण मस्त आहे.
अनबॉक्सिंग.
हे सगळं श्रेय तुझ्या पप्पाला, मला काहीच नाही माहिती.
नाही रे बाबा.
आता आयफोन घेऊन फिरणार दीदी. आता पाड्याचे काम नका करू, झालं. चार्जर, चार्जर नाही, चार्जर.
आहे ना चार्जर.
चार्जर थोडी ते केबल आहे, चार्जर वेगळी घ्यायला लागतो.
दाखव.
Clap clap clap.
तिच्या बर्थडेचा गिफ्ट तिला पाहिजे होता, सो मी ती बोलली होती, पण बर्थडे अजून तिला जवळजवळ 2 महिने बाकी आहेत. पण बर्थडेच्या आधीच तिला गिफ्ट दिलेलं आहे.
अजून iPhone? हे दोन iPhone.
हे माझं तिच्याकडनं बर्थडेचं गिफ्ट आहे तिला. सो तू बोलली होती, मी तुला चॅलेंज केलं होतं या ठिकाणी आयफोन. सो तिला मी माझ्याकडे तिला बर्थडेचं गिफ्ट दिलेलं आहे. म्हणजे ऍडव्हान्स मध्ये wish you many many happy birthday. आणि माझ्याकडे छोटंसं, माझ्याकडनं नाही, आमच्या तिघांकडनं.
तिघांकडून.
तिघांकडनं, मम्मीकडनं. याला खूप मेहनत आहे मम्मीची आहे, प्रभूची.
हा फोन माझा आता.
ए थांब.
So, काय करू?
फाशी लगेच खर्च येईल 1.5 लाख अजून.
मग त्याचा फोन येईल चांगला मला.
ए बाबा, नीट वापरा. आता आम्ही एवढाच देऊ शकतो, याच्या पुढे नाही.
ए, मला हे काय चिटिंग आहे.
कलर पण आवडला आणि नाही, पिंक.
पिंक घे पप्पा बोल, मी बोलली पिंक नको.
कलर पण मस्त आहे.
पिंक नाही एवढा आवडत, व्हाईट आणि ब्ल्यू चांगलं.
आता त्याला कवर बिवर घ्या नंतर.
अरे बघते का नाही, बघते ते, कितीला बघते त्याला. अगं, अशीच बघत बसली.
तुला काय समजणार आहे?
अरे पुढे, अरे पुढे तरी जा. अशीच बघत बसली त्याला.
तेरे को नहीं समझेगा छोटू. हा ना.
भाई, छोटू की वजह से मिला ये, भूल मत.
छोटूने द्यायचं काम केलं फक्त काय.
काय सर
ए इसमें भी लगता है, टाइम लगता है. मेरा यूज हुआ है उस पे.
वा. छोटू छोटू आहे.
हवी नंतर तुला आयफोनचा तेव्हा व्हर्जन भारी येईल.
मला दीदीचा फोन भेटला बस.
बस.
ए, लगेच भेटला नाही.
त्याच्यात त्याला कार्ड टाका.
कशात?
त्याला त्याला मोबाईल मध्ये याला.
सिम.
अरे पण मग आता लगेच ना.
नाही, तुझं चालू झाल्यावरती.
हा सो ती खूप खुश आहे तिला मोबाईल भेटल्यामुळे आणि <clears throat> महत्त्वाचं म्हणजे आम्ही पण खूप खुश आहोत, कारण की ती खुश म्हणून आम्ही खुश. तिला खूप आनंद झालेला आहे, त्याचप्रमाणे आम्हालाही पण खूप आनंद झालेला आहे. सो मित्रांनो, मी व्लॉगला इकडंच एंड करतो आहे. सो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. मित्रांनो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. मित्रांनो, धन्यवाद, thank you आणि गुड नाईट मित्रांनो.